दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कॉम्रेड भरमा कांबळे, सीटू जिल्हाध्यक्ष, कॉम्रेड चंद्रकांत यादव, सीटू कार्याध्यक्ष, कॉम्रेड शिवाजी मगदूम, जिल्हा सचिव, लालबावटा बांधकाम कामगार संघटना, कॉम्रेड राधिका घाडगे, गटप्रवर्तक राज्याध्यक्षा, कॉम्रेड उज्ज्वला पाटील, जिल्हा सचिव, कॉम्रेड संगीता पाटील, खजिनदार व सर्व सदस्य, कोल्हापूर जिल्हा आशा व गटप्रवर्तक युनियन सीटू संलग्न.
कागलचे माजी आमदार व स्वातंत्र्य सेनानी कैलासवासी दौलतराव आप्पाजी निकम यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त सलग दुसऱ्या वर्षी भव्य खुल्या व 15 वर्षाखालील मुलांच्या बुद्धिबळ स्पर्धा ग्रामसेवा मंडळ व्हन्नूर यांनी रविवारी आयोजित केल्या आहेत. चेस असोसिएशन कोल्हापूर या जिल्हा संघटनेच्या मान्यतेने या स्पर्धा दौलतराव निकम माध्यमिक विद्या मंदिर, व्हन्नूर, तालुका कागल येथे आयोजित केल्या आहेत. स्विस लीग पद्धतीने जलद बुद्धिबळाच्या आंतरराष्ट्रीय नियमानुसार खुल्या व 15 वर्षाखालील मुलांच्या अशा दोन स्वतंत्र गटात या स्पर्धा एकूण साधारण 7 फेऱ्यात होणार आहेत. खुल्या गटात एकूण 22,500 रुपयांच्या रोख बक्षिसासह चषक व मेडल्स दिले जाणार आहेत. स्पर्धा विजेत्यास रोख 5,000 रुपये व चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. उपविजेत्यास रोख 3,000 रुपये व चषक तर तृतीय क्रमांकास 2,000 रुपये देऊन सन्मानित केले जाणार आहे. एकूण मुख्य 20 बक्षिसे आहेत, तर उत्तेजनार्थ उत्कृष्ट महिला, उत्कृष्ट ज्येष्ठ बुद्धिबळपटू, उत्कृष्ट कागल व उत्कृष्ट दिव्यांग बुद्धिबळपटूंना उत्तेजनार्थ बक्षिसे ठेवली आहेत. 15 वर्षाखालील मुलांना एकूण 12,500 रुपयेची रोख बक्षिसासह चषक व मेडल्स दिली जाणार आहेत. स्पर्धा विजेत्यास रोख 3,000 रुपये व चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. उपविजेत्यास रोख 2,000 रुपये व चषक तर तृतीय क्रमांकास रोख 1,000 रुपये व चषक दिले जाणार आहे. मुख्य एकूण 15 बक्षिसे आहेत, तर 7, 12 व 15 वर्षाखालील मुलांना व उत्कृष्ट कागल, उत्कृष्ट शाळा अकादमीला उत्तेजनार्थ बक्षिसे ठेवली आहेत. इच्छुक बुद्धिबळपटूंनी शनिवार दिनांक 2 मार्चपर्यंत प्रवेश फीसह आपली नावे नोंदवावीत व प्रवेश निश्चित करावा. ऐनवेळी स्पर्धास्थळे नाव नोंदणी केली जाणार नाही. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी रवींद्र निकम 9371460068 किंवा यशवंतराव निकम 7875692871 किंवा संदीप गुरव 9767174126 यांच्याशी संपर्क साधावा, असे मुख्य स्पर्धा संयोजक रवींद्र निकम, संस्थेच्या अध्यक्षा सुनंदा निकम, दौलतराव निकम हायस्कूलचे मुख्याध्यापक व्ही. जी. पवार, यशवंतराव निकम, सौ राजश्री इंगवले व आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगुले यांनी पत्रकाराद्वारे संयुक्तपणे आवाहन केले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.